नमस्कार, मी मुक्ता लोंढे. लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुंबई local train ने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या ही लाखोंच्या घरात आहे. यामध्ये महिलांचा आकडा ही लक्षणीय आहे. अशातच एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. मुंबई लोकलमध्ये दिवस असो किंवा रात्र महिलांना प्रवास करणं हे असुरक्षितच असल्याचं दिसून येत आहे. आता यामागचं कारण म्हणजे समोर आलेली माहिती. अर्थात दोन हजार तेवीस मध्ये जे आहे पंच्याहत्तर विनयभंगाच्या घटना या नोंदवण्यात आलेल्या होत्या महिलांसोबत झालेल्या. तर दोन हजार चोवीस जानेवारी ते जुलै या सात महिन्यांमध्ये अवघ्या जे आहे बावन्न महिलांसोबत विनयभंग झालेला आहे अशी घटनांची नोंद करण्यात आलेली आहे. मुंबई local train मध्ये जे आहे टॉकबॅक यंत्रणा असेल किंवा पोलिसांची गस्त ही नेहमीच सुरू असते. यासह सीसीटीव्ही कॅमेरेही त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मात्र असं जरी असलं तरी या विनयभंगाच्या घटना असतील या सातत्याने वाढच होताना दिसून येते. अशातच आणखी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. अर्थात आपण जर पाहिलं तर या घटना नोंदवण्यात आलेल्या होत्या, यामध्ये काही गुन्ह्यांची उकल देखील करण्यात आलेली आहे. काही जे आहे विनयभंग करणारे जे असतील आरोपी त्यांना अटकही करण्यात आलेली आहे. याबद्दलची देखील आकडेवारी मी सांगणार आहे. पश्चिम रेल्वेमध्ये दोन हजार तेवीस मध्ये एकूण एकतीस जी आहे विनयभंगाच्या घटना घडलेल्या होत्या, यापैकी तीस गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. यासह दोन हजार बावीस मध्ये बेचाळीस अशा विनयभंगाच्या घटना घडलेल्या होत्या, यापैकी रेल्वे पोलिसांनी अडतीस गुन्ह्यांचा जो आहे छडा लावलेला आहे. मध्य रेल्वेबाबत सांगायचं झाल्यास तर चौवेचाळीस पैकी त्रेचाळीस आणि दोन हजार बावीस मध्ये पंचेचाळीस पैकी त्रेचाळीस जणांना अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे हे गुन्हे तडीस जे आहे लावण्यात आलेले आहे, आरोपींना शिक्षा देखील झालेली आहे. मात्र असं जरी असलं तरी या घटनांचं प्रमाण हे दिवसागणिक वाढतच असताना पाहायला मिळतंय. दिवस असो किंवा रात्र महिलांसोबत घडणाऱ्या या घटनांचं प्रमाण पाहता आता रेल्वे पोलीस असेल किंवा प्रशासनाने आणखी काही कठोर पावले उचलली पाहिजे असंच या घटनांवरून तरी दिसून येत आहे.